पूर्ण परिसराला बसलाय. खरं तर गोवा सध्या कोरोनाच्या थैमानानं एका बाजूला खूप मोठ्या प्रमाणात त्याचा सामना करत असताना गोव्यामध्ये तौत्के चक्रीवादळ धडकलं आणि त्याचा तडाखा बसला. महामार्गावर महाकाय वृक्ष कोसळून पडलेली आहेत आणि त्यामुळे वाहतूक सुद्धा अनेक ठिकाणी ठप्प झालेली आहे. पणजी, कारवार, कोचीन महामार्गावर सुद्धा अनेक ठिकाणी या झाडं उन्मळून पडण्याच्या घटना घडलेल्या आहेत. हायवेला सुद्धा त्याच्यामुळे डॅमेज झालेलं आहे. NDRFची टीम तिथे दाखल झाली आहे आणि जे रस्ते सध्या बंद पडलेले आहेत ते झाडं उन्मळून पडल्यानं ते रस्ते पुन्हा वाहतुकीसाठी मोकळे करण्याचं काम सुद्धा युद्ध पातळीवर NDRFच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. सुरुवातीला गोव्यामध्ये फार मोठं नुकसान होणार नाही असा अंदाज होता, पण समुद्र किनारपट्टीच्या दिशेनं हे चक्रीवादळ सरकत आलं आणि त्यामुळे या परिसरात खूप मोठमोठी जी झाडं आहेत ती सुद्धा उन्मळून पडलेली आहेत. याच्यावरून आपल्याला अंदाज येऊ शकतो की गोव्यामध्ये धडकलेल्या या चक्रीवादळाचा वेग नेमका किती असेल, किती मोठं रौद्ररूप त्यानं धारण केलेलं असेल. अक्षरशः शेकडो घरांची सुद्धा पडझड झालेली आहे आणि हजारो झाडं उन्मळून पडलेली आहेत, रस्ते ब्लॉक झालेले आहेत आणि NDRFची टीम आता तिथे युद्ध पातळीवर या संपूर्ण मदत कार्यात कामाला लागली आहे.
गोव्यात अनेक ठिकाणी चक्रीवादळामुळे रस्त्यावर झाडं उन्मळून पडलेले आहेत आणि रस्ते सगळे ठप्प झालेले आहेत. NDRF असेल, स्थानिक प्रशासन असेल, त्यांच्याकडून मदत कार्य केलं जात आहे. रस्ते रिकामी करण्याचा प्रयत्न केला जातोय. पण मी चित्र दाखवतोय सालसेम तालुक्यातल्या दांडेवाडा गावाजवळचं. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर गोवा पोलीस तर या ठिकाणी पोहोचलेले आहेतच, पण एक भलं मोठं वडाचं झाड आहे, हे उन्मळून पडलेलं आहे अक्षरशः. आपण फक्त बघितलं तर वाऱ्याचा वेग किती होता याची फक्त आपण कल्पना करू शकतो. या ठिकाणी हे समोर आपण पाहतोय की त्याचं भलं मोठं मुळं त्याची दिसत आहेत किंवा त्याचं खोड जे आहे ते किती मोठं आहे आपण पाहू शकतो. आणि या ठिकाणी NDRF देखील तैनात करण्यात आलेली आहे आणि NDRF कडून हे सगळं काम जे आहे ते या ठिकाणी सुरू आहे. JCB देखील या ठिकाणी दाखल झालेला आहे, कारण युद्ध पातळीवर हे काम करणं महत्त्वाचं आहे. पाठीमागं जर दाखवलं तर आपण या रस्त्यावर म्हणजे हा पणजीहून कारवार कोचीनकडे जाणारा रस्ता आहे आणि त्या रस्त्यावर वाहनांच्या तब्बल जवळपास 2 ते 2.5 किलोमीटरपर्यंत रांगा लागलेल्या आहेत आणि त्यासाठीच NDRFला या ठिकाणी हे तैनात करण्यात आलं आहे, बोलावण्यात आलेलं आहे. NDRFचे जे जवान आहेत ते या ठिकाणी आपण पाहतोय की काम करतायत. अशा पद्धतीनं हे झाड जे आहे ते कट केलं जात आहे आणि मशीनच्या सहाय्यानं ते झाड कट करून म्हणजे रस्ता रिकामा करण्याचं एक मोठं आव्हान NDRF समोर असणार आहे. पण आपण जर पाहिलं तर मोठ्या संख्येनं पाठीमागं वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. त्यामुळं खास करून पाहायला गेलं तर हा जो कोची रस्ता आहे हा रिकामा व्हायला जवळपास 2 ते 2.5 तासांचा वेळ लागू शकतो. संदीप राजगोळकर, News18 Lokmat, Panaji, Goa.